धरण पाणलोट क्षेत्रासह सर्वत्र सुरू असलेला दमदार पाऊस आणि धरणातून सुरू असलेला विसर्ग यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीने का होईना वाढ कायम आहे. गुरुवारी रात्री पंचगंगा नदीने 68 फूट इतकी इशारा पातळी ओलांडली असून शुक्रवारी दुपारी पाणी पातळी 69.3 फुटावर पोहोचली असून धोका पातळीकडे वळत आहे. मळे भागातील नागरी वस्तीत पाणी शिरू लागले आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाच्या वतीने स्थलांतरित नागरिक व जनावरांसाठी श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह या ठिकाणी छावणी सुरू करण्यात आली आहे. शुक्रवारी दुपारी 2 वाजेपर्यंत शेळकेमळा, कटकेगली, बागवानपट्टी परिसरातील 47 कुटुंबांचे छावणीत स्थलांतर करण्यात आले आहे. त्यांना 2 वेळचे जेवण, नाश्ता आणि औषध उपचाराची व्यवस्था करण्यात आली आहे. तर मरगुबाई मंदिर परिसर आणि नदीवेस येथील कागवाडे मळा परिसरातील नागरिकांनी सामान बांधण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान इचलकरंजी टाकोडे मार्गावर पाणी आल्याने हा मार्गही वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर राधानगरी धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाच्या वतीने पूरग्रस्तांसाठी छावण्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. गत आठवडाभरापासून धरण पाणलोट क्षेत्रासह जिल्ह्यात संततधार कायम असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढच होत चालली आहे. धरणे भरू लागल्याने आणि पावसाचा जोर पाहता परिस्थितीनुसार पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले असून कोयना आणि चांदोली धरणातून पाणी विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंचगंगा व कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ कायम आहे. शहरातील शेळकेमळा, जुना चंदूर रोड येथील नागरी वस्तीमध्ये पुराचे पाणी येण्याची शक्यता असल्याने आयुक्त ओमप्रकाश दिवटे व उपायुक्त प्रसाद काटकर पूर परिस्थितीची पाहणी करून शेळकेमळा, बागवानपट्टी आणि जुना चंदूर रोड, दुर्गामाता मंदिर परिसर या ठिकाणी भेट देऊन त्या परिसरातील नागरिकांची भेट घेतली. पाणी पातळी वाढत असल्याने महापालिकेकडून निश्चित केलेल्या छावणीमध्ये स्थलांतर करण्याचे आवाहन केले. प्रशासनाच्या वतीने पद्मावती शाळा, जय भवानी शाळा, वेदभवन, मंगलधाम या ठिकाणी पूरग्रस्त नागरिक आणि जनावरांसाठी छावण्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत.